जळगाव शहरातल्या शनीपेठ भागात खड्डे रस्त्यात की रस्ते खड्ड्यात अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. नागरिकांना नाहक त्रास मोठ्या प्रमाणात भोगावा लागत असल्याकारणाने आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीत सर्वसामान्य मतदार नागरिक मत मागणाऱ्या विद्यमान नगरसेवकाला इगा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरे आहे. यात जळगाव महापालिका आर्थिक अडचणीत आहे. गणपती उत्सवात सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी व शहरातील राजकारणी लोक प्रतिनिधींनी जसे वर्गणीच्या माध्यमातून पैसे गोळा करून महापालिकेत गणपती बाप्पाला मोठ्या उत्साहात त्याची स्थापना करून मोठ्या जल्लोषात 10 दिवस कार्यक्रम लावण्यात आला. तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नगरसेवक मिळून शहरवासियांसाठी पुढे यावे अशी मागणी देखील मराठी 24 तासचा प्रतिनिधी जळगाव शहरातल्या शनीपेठ ह्या भागात गेला असता नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. महापालिकेच्या वतीने खड्डे बुजवण्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र हे खड्डे किती दिवस बुजून राहतात हे देव जाणे. कॅमेरामन नूर मोहम्मद सोबत कमलेश देवरे, जळगाव.